लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र स्वामीनाथांना डिझाईन आवडलेले नसतात, परंतु आता आबा रिक्वेस्ट करतात म्हणून ते अजून एक दिवस वाढून देतात. त्यानंतर ते निघतात तेव्हा आबा म्हणतात तुम्ही जेवून जाणार होतात ना, तर तेव्हा ते म्हणतात नाही पुन्हा कधीतरी, आणि ते निघतात म्हणून लगेच कला त्यांना दोन मिनिटं थांबवते आणि टिफिनमध्ये त्यांची आवडती चटणी आणि पुरणपोळ्या देते. त्यानंतर मात्र आता ते तिथून निघून जातात आणि इकडे मात्र रागानेच सरोज रूममध्ये निघून जाते आणि तिच्या पाठोपाठ लगेचच रोहिणी पण जाते. इकडे मात्र आबा म्हणतात की देवा आता एक दिवसामध्ये काहीतरी तू मार्ग दाखव. आणि इकडे मात्र एक एक करून सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात आणि आता मात्र कलाला अद्वैतकडे बघून फारच हसू येत असतं आणि इकडे अद्वैत मात्र फारच टेन्शनमध्ये आलेला असतो. दुसरीकडे आता अद्वैतकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो की आता अद्वैत कलालाच सांगावं लागणार आहे हे कलाला पूर्णपणे माहिती असतं, कारण स्वामीनाथांना फक्त त्याच डिझायनरकडनं डिझाईन हवे असतात तरच ते डील पक्क करणार असतं हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. कारण त्यांनी किती प्रयत्न केले तरीसुद्धा ते डिझाईन तो बनवू शकत नव्हता आणि त्यामुळे आता सरोजला मात्र खूपच राग आलेला असतो, परंतु आता तिच्या हातामध्ये सुद्धा कुठलाच पर्याय नसतो. इकडे मात्र स्वामीनाथांनी सांगितल्याप्रमाणे अद्वैतला मात्र काम सुरू करावंच लागणार असतं, परंतु आता त्याच्यापुढे कुठलाही पर्याय नसल्यामुळे तो आता कलाशी बोलायला जायचं कसं हा विचार करत असतो. इकडे मात्र सगळेजण आपापल्या रूममध्ये गेल्यावर मात्र अद्वैत विचारत असतो की आता हिला बोलू तरी कसं, आणि बोललं तरी आता खूप भाव खाणार. तर कलाही तसंच करत असते, खूप आडेवेडे घेत असते आणि मनात म्हणत असते पण सरळ विचारणार नाही की कला तू हे काम कर म्हणून. परंतु आता आबांसाठी आणि आबांच्या इज्जतीसाठी अद्वैतला मात्र पर्याय कुठलाच नसतो म्हणून तो कलाशी डायरेक्ट बोलायला जातो, परंतु त्याला डायरेक्ट बोलायला काही जमत नाही. इकडे मात्र कलाही त्याचं बोलणं इग्नोर करू लागते आणि इकडे तिकडे आपल्या कामात बिझी असते. दुसरीकडे मात्र आता काही करून अद्वैतला कलाशी बोलणं गरजेचंच असतं, त्यामुळे तो तिला म्हणतो की हे बघ काय आहे ना, जे डिझायनर आहे ते संध्याकाळपर्यंत काही अवेलेबल होणार नाही. तर ती म्हणते मग पुढे? तर तो म्हणतो म्हणजे आणि तू पण ऐकलं आहे की स्वामीनाथनला तीच डिझायनर हवी आहे. तर तेव्हा ती म्हणते तीच डिझायनर म्हणजे कोण? तर तेव्हा तो म्हणतो हो म्हणजे तूच हवी आहे. तर तेव्हा मात्र तिच्या चेहऱ्यावर हसू येतं, तेव्हा तरीही ती काही उत्तर देत नाही. इकडे मात्र रोहिणी सरोजला भडकवते की नक्कीच त्यांना हे सगळं माहिती असणार की ही डिझायनर कोण आहे. तेव्हा सरोजच्या लक्षात येतं की यामागे आबांचा हात आहे का, असं तिच्या मनात रोहिणी भरून देते आणि त्यावर सरोज विश्वास ठेवते की नक्कीच आबांचा यामागे हात आहे आणि रोहिणीचा प्लॅन हा सक्सेस होतो. दुसरीकडे अद्वैत कलाला सांगतो की हो खरे तू डिझाईन बनवशील का हे मी तुला स्पष्टपणे विचारतो. तर तेव्हा मात्र आता त्याच्या चेहऱ्यावर हसू नसतं म्हणून तो चे हाताने इशारा करून सांग सांगतो की स्माईल करून की तू खरंच डिझाईन बनवशील का, अशी तो तिला रिक्वेस्ट करू लागतो. इकडे मात्र आता तिला फारच हसू येतं, परंतु ती तिच्या समोर कंट्रोल करते.
आणि आता अद्वैत समोर कलाकडनं डिझाईन बनवून घेण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो हे कलाला सुद्धा माहिती असतं. त्यामुळे आता कला अद्वैतची विनंती मान्य करते आणि लवकरच आबांच्या इज्जतीसाठी आणि चांदेकर ज्वेलर्ससाठी ती स्वतः डिझाईन बनवायला तयार होते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.